Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. किनवट तालुक्यातील सारखणी गावामध्ये 6 गणपती बाप्पांचं विसर्जन गुलाल आणि डीजे मुक्त वातावरणात करण्यात आलंय. भक्तिमय वातावरणामध्ये पारंपरिक वाद्यांचा, ढोल ताशांचा गजर करत मोठ्या उत्साहात आणि शांततेत हे विसर्जन पार पडलंय. उत्सव काळामध्ये कायद्याचं तंतोतंत पालन करत या कालावधीमध्ये कोणतेही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घेत गणेश उत्सव साजरा करावा अशा सूचना सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधवर यांनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना दिल्या होत्या आणि या आदेशाचं पालन करत गणपती बाप्पांचं विसर्जन शांततेत पार पडलंय. या उत्सवाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागलं नाहीये. पोलीस प्रशासनानं घालून दिलेल्या नियमांचं पालन विसर्जन काळामध्ये करण्यात आलंय. यामध्ये गुलालाऐवजी फुलांचा वापर करण्यात आला. तसेच डीजेचा वापर न करता आपल्या पारंपरिक वाद्यांचा वापर करत शांततेत बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं आणि मोठ्या भक्तिमय वातावरणात गणरायांना निरोप देण्यात आला. प्रत्येक गणेश मंडळांच्या वतीनं वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम देखावे या ठिकाणी सादर करण्यात आले होते. तसेच महाप्रसादाचं आयोजन देखील गावामध्ये करण्यात आलं होतं. गणेशाची सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा करून गावात मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आलंय. यावेळी मिरवणुकीमध्ये गावामधील नागरिक, महिला यांचा देखील विशेष सहभाग होता. आणि सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधवर यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन चोख बंदोबस्त ठेवला होता. तसेच विशाल जाधव यांनी एकतेचा संदेश देत सर्व मंडळांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सारखणी येथे आदिवासी याच्यामध्ये आपल्या मंडळामध्ये किंवा आदिवासी विभागामध्ये जे की गोंड समाज इथे राहते भरपूर प्रमाणात सारखणी गावामध्ये, तिथे श्रीची स्थापना ही मागील 20 वर्षापासून करण्यात येते आणि आज अनंत चतुर्दशी असल्या कारणाने आज मिरवणूक श्रीची आपण काढलेला आहोत. इथे काल खूप मोठ्या प्रमाणात आदिवासी विभाग याच्यामध्ये भागामध्ये मोठं प्रसादाचा महाप्रसादाचा कार्यक्रम करण्यात आला होता. त्या अनुषंगाने हजारो लोकांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि बहुतांश म्हणजे या आदिवासी जिथे आपली श्रीची स्थापना होते या विभागामध्ये किंवा या एरियामध्ये, तिथे या बाल गणेश मंडळाचं नाव आहे नवयुवक बाल गणेश मंडळ. आणि इथे यांनी एक दरवर्षी एक सगळ्यांना एक निरोप देतात किंवा सर्वांना एक मेसेज देतात की फक्त आदिवासीच नसून याच्यामध्ये बंजारा असेल, याच्यामध्ये मातंग समाज असेल, बौद्ध असेल, मुस्लिम असेल आणि शीख असेल, इतर कोणतेही जाती असेल, त्यांना सोबत घेऊन हे जे मिरवणूक निघते ही एक परंपराच आहे. आणि ह्या सर्व समाज बांधवांना एक निरोप आहे किंवा मेसेज आहे की इथे सामाजिक बांधिलकी आहे आणि राष्ट्रीय एकात्मता ज्याला म्हणू आपण ती आहे. आणि एक वाजत गाजत कोणतंही कायद्याची सुव्यवस्थेचा याचा निर्माण होणार नाही, याची सगळे दखल घेतात. सरपंच असो, महाजन असो, घट्या असो, आवारी असो, या समाजामध्ये त्यांनी सगळ्यांनी हे दखल होते. आणि याच्यामध्ये बहुतांश मग करून युवक तसेच महिला, युवती याच्यामध्ये सहभागी होऊन सारखणी फाट्यावरनं एक धूमधडाक्यात एक मोठ्या वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरामध्ये ही मिरवणूक ही शांततेत पार होते. आणि माझं सर्वांना माझं एक शुभेच्छा किंवा त्यांचे आभार की सारखणीमध्ये सहा सार्वजनिक गणेश मंडळ असून त्यांनी सर्वांनी एकदम शांततेचं प्रतीक आणि शांततेमध्ये त्यांनी सर्वांनी आता मिरवणूक काढलेली आहे. आणि आता श्रीची विसर्जन एक काही अवघ्या काही मिनिटात होणार आहे. तर सर्वांना सर्वांच्या गणेश मंडळांच्या सदस्यांना, अध्यक्षांना, उपाध्यक्षांना, सचिवांना सर्वांना माझ्याकडनं शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा आणि यांचा आभार की यांनी खूप शांततेत ही मिरवणूक काढली. धन्यवाद.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.